हॅलो नमस्कार, welcome back to my channel. तर आज सकाळी सकाळी माझ्याकडे सुरू होतं शिवमहापुराण कथा. हे आहे पंडित प्रदीपजी मिश्रा.
बोल बम का नारा है, सारी समस्या का हल
एक लोटा जल.
असं आता शिवमहापुराण परतवाड्याला चालू आहे. रोज सकाळी टीव्हीवर पण याचं टेलिकास्ट दाखवत आहे. मी पण आता जमलं तर बघू आता कधी आमचं जाणं होतं. आणि हा व्हिडिओ आहे कालचा. काल माझ्याकडे केली होती अखजी. हे बघा, सकाळी सकाळी सर्व मुलं नाश्ता करत आहे. नाश्त्यामध्ये होता मसाले भात, फोडणीचा भात आणि इकडे स्वयंपाकाची तयारी सुरू आहे माझी. हे बघा, माझी आता कढीची तयारी चालू आहे. कढी झाली आहे. आज अखजी म्हणून हा सण आपले जे पूर्वज असतात पित्र, त्यांना घास टाकायचा असतो. त्यासाठी ह्या कैरीचा आमरस केला जातो. त्यासाठी ह्या आपल्या वाया जे भेटतात त्या भिजू घातलेल्या आहे आणि हे बेसन पीठ तयार केलं आहे मी भजेसाठी. कढी, भजे, आमरस, भात, भाजी, पुरी असा आजचा बेत होता. इकडे आम्ही दोघीजणी, दोघी नंदा भावजया पुऱ्या काढत आहे. दोघी जणींनी पटपट मिळून स्वयंपाक केला तर आमचा स्वयंपाक खूप लवकर झाला होता. बघा, इकडे मस्त अशा गरम गरम पुऱ्या तयार होत आहे आणि सोबतच देवांची पण मस्ती सुरू होती. येता जाता तो एक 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 पुरी नेत होता. छोटी छोटीशी त्याला नैवेद्यासारखी मी पुरी देत होती. त्यानंतर सर्व पुऱ्या झाल्यानंतर मी कुरडी पापड, मुगाचे पापड, रव्याचे पापड, कुरड्या असं सर्व हे तळून घेतलं. आता माझा लगभग मोस्टली पूर्ण स्वयंपाक होत आलेला आहे. फक्त राहिला होता आमरस. तो आमरस मी आईला सांगितला फोडणी द्यायला. हे बघा, हे गवला कचुला हे असं बाहेर मिळतं, ते सोबतच वायासोबत हे त्याची पेस्ट केलेली आहे इकडे. आणि हे जो वाया होत्या त्या पण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. तुपामध्ये हे फोडणी द्यायचं आहे. गंज गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये तूप टाकलं आणि हे बारीक कट केलेले खोबऱ्याचे तुकडे आणि चारोळी त्यामध्ये टाकून दिलेलं आहे. हे बघा, अशी त्याला फोडणी देते. खोबरं चांगलं गोल्डन झालं की त्यामध्ये हे जो गवला कचूला आहे ते पावडर टाकून द्यायचं आणि त्यामध्ये गूळ टाकून 2 मिनटं असं हलवून घेतलं आईनं. आणि त्यानंतर
कौन सी दिवाली दिखाना है इधर? पा कर दे मेरे को, पा मेरे को ना इधर.
Devansh आणि माझी मस्ती सुरू होती. हे बघा, इकडे कैरीचं मी हे पेस्ट तयार करून दिलेलं होतं आईला. त्यानंतर हे सगळं पेस्ट त्यामध्ये टाकलं आणि हे वाया ज्या वाटलेल्या होत्या त्याचं पण बारीक पेस्ट करून ते पण हे भांड्यामध्येच गाळून घेतलं चाळणीनं आणि ते सर्व त्यात टाकून घेतलं. इकडे देवांशची खूप हेल्प होत होती सर्वांना.
त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. आणि इकडे हे बघा, इकडे पूजेची मांडणी केली आहे. इकडे ह्या माझ्या आजी सासू आहे, ह्या त्यांचा फोटो आहे. देवांश बघा कसे पाय लागत आहे त्यांच्या. आणि हे आपल्याकडे अशा दोन घरडी आणल्या जातात. आणि हे आहे सरगुंडे. त्या दिवशी सरगुंडे केले होते आईनी. इशिकाचे पप्पा पण आज लवकर आले होते घरी. माझा स्वयंपाक सुरू होता. हे बघा, ह्या आमरस पण तयार झालेला आहे. असा असतो हा आमरस. आणि इकडे मी सरगुंडे उकळायसाठी पाणी ठेवलं होतं, त्याला अंदन आलं. त्यानंतर आता यामध्ये मी सरगुंडे टाकत आहे. हे चांगले असे छानपैकी मस्त उकळले. पाणी चांगलं चांगलं उकळलं असलं की हे बातच होतात. त्यानंतर कुल्फीवाला आला होता आणि देवांच्या बाप्पांनी सर्व मुलांना कुल्फ्या घेऊन दिलेल्या आहे. सगळेजण कुल्फ्या एन्जॉय करत आहे. आणि हे बघा, इकडे मी हे पूर्ण उकळणं झालं होतं, तर आता याला पण गाळून घेतलेलं आहे मिश्रण. सरगुंडे पाणी काढलं आहे, त्यावर थंड पाणी टाकून हे बाहेर काढून ठेवलेले. इकडे माझं भजेची पण तयारी झाली होती पूर्ण. आता सगळी तयारी केली, मग पटकन पूर्ण भजे पण मी काढून घेतले. उन्हाळा आहे तर खूप जास्त गरम होतं. पटकन मी स्वयंपाक आवरला, पूर्ण कामं केले सगळे. सगळं स्वयंपाक आमचा लवकरच झाला होता. आणि त्यानंतर बाबा पण आज लवकर आले होते. त्यांना त्यांच्या आई बाबाला घास टाकायचा होता. हे बघा, इकडे त्यांची पूजा चालू आहे. इकडे अग्नी प्रज्वलित करते आणि अग्नीवरच ते सगळं घास टाकल्या जाते. अग्नीद्वारे ते सर्व आपल्या पितरांना पोचल्या जाते असं म्हणतात. इकडे ह्या ताई पण बसल्या होत्या जेवायला, मुलं पण बसलेले होते जेवायला. इकडे पूजेची तयारी, पूजा पण झाली. आता पूजा झाल्यानंतर मी पण आली, हळदी कुंकू वगैरे लावलं, पाया लागलो. सगळे मुलं आम्ही असे पाया लागलो, सगळे लहान मोठे सगळेजण आजीच्या पाया लागलो, आजीचा आशीर्वाद घेतला. इकडे असं आजी आप्पासाठी ताट वाढलेलं होतं. आज आप्पाचा फोटो नाही आहे, आजीचाच फोटो आहे फक्त. आणि दोन्ही ताटं वाढले आहे.
हटो. आजीनं खाल्ले आहे सरगुंडे आणि आमरस आणि आप्पानं खाल्ले आहे कढी भजे. जेवा जेवा.
असे दोन्ही ताटं वाढलेले होते. त्यामध्ये एका ताटामध्ये ते सांडलं होतं, तर म्हणून मुलं म्हणत होते आजी आप्पा जेवले. त्यानंतर मी माझं ताट पण वाढून घेतलं. हे बघा, आमरस, कढी, भजे, मोठची भाजी, भात, कढी आणि इकडे आहे कुरड्या आणि भजे, पुरी. असा आहे आजचा आमचा मेनू. कसा वाटला तुम्हाला आमचा व्हिडिओ? प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.